ज्या सिडकोनी नवी मुंबईकरांच्या जीवावर या ठिकाणी मोठी झाली, खरं तर ते आम्हाला सामाजिक आणि काहीतरी सांस्कृतिक न्याय देणार होते. आज या ठिकाणी बघता आमच्या सानपाडालाच मागच्या वेळी एक भूखंडाची विक्री 5.5 कोटी रुपयाला त्या ठिकाणी विक्री झाली आणि आमच्या या सानपाडा आमच्या नवी मुंबईकरांना 5,000 रुपये एकरीने आमची जी काही जागा घेतली, खरं तर ही व्यावसायिक रूपात आलेली सिडको आज आमची कर्दनकाळ ठरलेली आहे. त्याच्या माध्यमातून आम्ही ज्यावेळी सिडको या ठिकाणी बघते, एखाद्या बिल्डरला हाताशी धरते, एखादा भूखंड खाली करायचा झाला मग ते सगळे त्या ठिकाणी प्रयत्न पूर्ण करते. माननीय उच्चालयाचे डायरेक्शन आहेत का कोणताही भूखंड त्या ठिकाणी खाली करताना त्या भूखंड धारकाची मालकी हक्काची कागदपत्र तपासली पाहिजे आणि तपासल्यानंतर त्याला काय ती तुम्ही चौकशी नोटीस, नंतर त्या ठिकाणी त्यांनी जमा केलेले कागदपत्र, मग त्याला न्यायालयात दाद मागण्याची अनुमती, या सर्व प्रक्रिया असताना सिडको अशा प्रकारचं कोणतंही धोरण अवलंबत नाही, उलट न्यायालयाचा अवमान त्यांच्याकडून होत आहे आणि याचा निषेध या ठिकाणी आम्ही व्यक्त करत आहोत. शासनाच्या माध्यमातून जी आम्हा प्रकल्पग्रस्तांचे नवी प्रकल्पग्रस्तांवर जी अन्याय्य तोडक कारवाई होत आहे त्याच्या निषेधार्थ हे खऱ्या अर्थाने एक लाक्षणिक उपोषण आहे. हे आमचं सानपाडा ग्रामस्थांचं या ठिकाणी आंदोलन ही नवी मुंबईला दिशा देणारं आंदोलन असेल. सगळे आंदोलन आम्ही सिडकोला नेतो, परंतु आम्ही एक या ठिकाणी गावकीची एक बैठक झाली, आमचे सर्व ग्रामस्थ त्या ठिकाणी सर्व पक्ष एक दिलाने त्या उपस्थित होते. त्यामध्ये एक धोरण ठरलं काय आपण जर या ठिकाणी सानपाडा गावातच जर आंदोलन केलं तर निश्चित जे 95 गावांना जी झळ पोचते त्या 95 गावात जर असं आंदोलन उभारलं तर किमान एक वर्ष तरी आंदोलन या ठिकाणी अख्ख्या नवी मुंबईत आणि या सिडको परिसरात होईल आणि खऱ्या अर्थाने सिडकोला त्याची जाग येईल. आज या ठिकाणी नवी मुंबई जेव्हा अस्तित्वात आली तेव्हापासून असलेलं एक आमचं मयूर रेस्टॉरंट त्या ठिकाणी तोडण्यात आलं. त्याची घरपट्टी 1980 सालची आहे. खऱ्या अर्थाने आमच्याकडे जे काही रेल्वेच्या पटरीमध्ये जे काही बाधित प्रकल्पग्रस्त आहेत त्यांना अजूनही या ठिकाणी भूखंडाचं वितरण केलेलं नाही, त्यांची पात्रता शिल्लक आहे. ग्रामस्थांची एकच मागणी आहे का सुरुवातीला त्यांचे भूखंड त्यांना द्या, तुम्हाला अत्यावश्यक असलेली ती काय त्यांची कारवाई कोणी तुम्हाला अडवणार नाही. आज कोणीतरी सुप्रीम कोर्टात जातो, माननीय उच्च न्यायालयात जातो, खऱ्या अर्थाने त्यांचं तुम्ही बॅकग्राऊंड तपासावा, त्यांनी त्यांच्या गावी तरी बांधकाम लिगली केलेलं आहे का? आज महाराष्ट्रातले असो किंवा भारतातले बांधकामाचे ग्रामीण ग्रामपंचायतली गावातली जी घरं आहेत ते कोण्याही माणसाने सांगावं का मी लिगली बांधलेले आहेत. असं असताना फक्त नवी मुंबई प्रकल्पग्रस्तांवर ही कारवाई का होते याचा निषेध व्यक्त करण्यासाठी या ठिकाणी आजचं एक दिवसीय आंदोलन आहे.